नमस्कार, एस प्राईम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मला पंढरपूरचा कायापालट करायचा आहे या ध्येयाने पछाडलेली एक अशी व्यक्ती ज्याने यू एस सोडून, ज्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे जॉब सोडून पंढरपुरात दाखल झाले, त्यांचा एकच उद्देश आहे, ते म्हणजे पंढरपूरची सेवा करणे आणि पंढरपुरातील बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी अनेक प्रयत्न आणि त्यासाठी केलेली सामाजिक चळवळ. एक अशी व्यक्ती ज्यांनी पंढरपूरसाठी एक मोठं योगदान दिलंय, त्यांचं नाव आहे राज सत्यवान डुबल, ज्यांनी पंढरपूरच्या विकासामध्ये मोठं योगदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज ती व्यक्ती पंढरपूरच्या नगरपालिका निवडणुकीसाठी नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवण्याचा विचार करत आहे, ज्यामुळं एक पंढरपूरच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये एक इंटरनॅशनल कंपनीमध्ये काम केलेली व्यक्ती, ज्याचा अनुभव, ज्याचं महत्त्व पंढरपूरकरांसाठी महत्त्वाचं मानलं जातं, आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहोत, त्यांचं नेमकं काय कारण असू शकतं आणि त्यांचा जीवन प्रवास. सुरुवातीला आपण त्यांचा जीवन प्रवास पाहणं गरजेचं आहे, कारण राजसाहेब डुबल हे कोण आहेत, यांची ओळख काय आहे हे पाहणं सुरुवातीला गरजेचं वाटतं. नमस्कार राजसाहेब, आपलं शिक्षण कशा पद्धतीने झालं, कुठं झालं आणि कशा पद्धतीने आपण मोठ्या कंपन्यात जॉब लागला?
ओके, सो माझा जन्म पंढरपूरचा आणि त्यानंतर मी पंढरपूरमध्येच आदर्श शाळा आदर्श शाळेमध्ये चौथीपर्यंत होतो आणि चौथीनंतर विवेकवर्धिनी विवेकवर्धिनी विद्यालय दहावी प म्हणजे तिथं बारावीपर्यंत होतो.
बर. अच्छा. बर.
आणि त्याच प्रवासामध्ये म्हणजे इथं पंढरपूरमध्ये वाढलेलो आहे मी.
बर.
लहानपणापासून मोठंपण होत असताना त्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत, चांगल्या गोष्टी बघितलेल्या आहेत, वाईट गोष्टी बघितलेल्या आहेत आणि इथंच ती एक नाळ जुळलेली आहे.
बरोबर.
तर बारावीपर्यंतचा माझा प्रवास शिक्षणाचा इथंच आहे आणि त्याच्यानंतर मग इंजिनिअरिंग कोल्हापूरला केलं चार वर्ष आणि तिथून पुढं जॉब असा तो प्रवास आहे.
बर. ओके. प्रत्येक मुलाच्या आईवडिलांना वाटायचं की मुलं शिकून मोठी व्हावी, त्यासाठी प्रत्येक आईवडील हे संस्काराच्या ऐवजी पुस्तकी ज्ञान भरपूर प्रमाणात दिलं जायचं, त्यामुळं संस्काराला वेळ द्यायला आईवडिलाकडे वेळ नसायचा. त्यामुळं अनेक मुलं आज आपण ग्रामीण भागात पाहिले तर शिकून मोठी झाली आणि जॉबसाठी बाहेरगावी गेली, मात्र आई वडील गावीच राहिले गेले. त्यामुळं अनेक आईवडिलांना सेवेऐवजी अनेक रो अनेक आजारांना सामोरं जावं लागलं. मात्र राज डुबल साहेब जे फॉरेनला गेले, अनेक ठिकाणचे काम जॉब हे सोडून पुन्हा आईवडिलांच्या सेवेत पंढरपुरात दाखल झाले. हा त्यांचा एक आदर्श म्हणावा लागेल. ते कशा पद्धतीने झालं हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
आता जॉब आणि ह्याची ह्या पद्धतीमुळे भरपूर लोकांना बाहेर जावं लागतं आणि इथं तर अवेलेबल नाही जॉब.
बरोबर.
इवन दो you एसमध्ये असताना देखील एक वर्ष कम्फर्टेबल वाटलं, पण तिथली जी जे काही समा संस्कृती आहे, समाज आहे, तिथं आपण तिथं असं इंटरेस्ट म्हणजे तिथं आपल्याला इंटरेस्ट येईल आणि तिथंच आयुष्यभर राहावं असं कधी वाटलं नाही.
संस्कृती.
इवन तो माझ्या ब वाईफला पण ते नको वाटायचं, कारण ओढ सगळी इकडची असायची.
बरोबर.
तो एक पार्ट झाला. त्यानंतर पंढर प म्हणजे परत यू एसवरनं आल्यानंतर पुण्यात जॉबच्या निमित्तानं थांबणं ते आलं. पण एक ओढ असायची नेहमी की आई वडील हे एक इथंच राहतात, शेती करतात, पण ते काय व्हायचं की त्यांचं आता ते ऑलमोस्ट वय झालेलं, पण त्यांना त्याला प पुण्याला येता येत नाही आणि ही जी लोकं आहेत ती कुठंही रमू शकत नाहीत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे एक दरवेळेस असायचं की आपण कुणीतरी पाहिजे, म्हणजे आमच्या तीन भावामध्ये कुणीतरी तिथं त्यांच्या जवळ पाहिजे. आणि तोच एक उद्देश होता की की तो साध्य झाला ह्या ह्याच्यामुळं की आपण त्यांच्याबरोबर राहणं आणि आता शेवटचे जे काही जे त्यांचं आपल्याला त्यांनी एवढं वाढवलं, शिकवलं आणि आता त्यांच्या बरोबर आपण राहतोय, तो एक एक मोठं समाधान, परतफेड म्हणू शकतो आपण.
आई वडिलांची परतफेड.
राईट.
आपण जॉबसाठी किंवा I T कंपन्यांसाठी अनुभवासाठी यू एसलाही गेला होता. यू एसमध्ये काय तुम्ही काय अनुभवला?
हां, यू एस ॲक्च्युली you एसमध्ये पण थोडासा इंटरेस्टिंग पार्ट आहे, तोही थोडासा मी सांगायचा प्रयत्न करतो. मी टाटा टेक्नॉलॉजीमध्ये जॉबला होतो
बरं.
तिथं आणि त्याच वेळेस यू पी एस सी करणं हा एक माझ्या डोक्यात म्हणजे एक विचार होते की आपण यू पी एस सी करायची.
बरं.
पण ते यू पी एस सी करताना तुम्हाला चारच अटेम्प्ट येतात आणि वयाची मर्यादा असते.
बरोबर.
आणि माझ्यामते त्यावेळेस माझं लग्न झालेलं, दोन हजार नऊ दहाची गोष्ट आहे ही.
मग आपलं चार हजार पेमेंट भेटणार. पण ज्यावेळेस मी कंपनी सोडली त्यावेळेस कंपनीनं मला ते यू एसची अपॉर्च्युनिटी दिली की तुम्ही सोडू नका आणि एक वर्ष थांबा. आणि तसं माझं एक ते यू एसला जाणं झालं की परत आणि विचार असा होता की परत यायचं आणि मग परत यू पी एस सीची स्टडी करायची. तर ज्यावेळेस यू एसला गेलो तो एच बी वन विजा होता आणि तो तीन वर्षाचा असतो.
बरोबर.
आणि तिथं खूपच म्हणजे ती जी कंट्री आहे तो जो एक्सपोजर आहे, जे बाहेरच्या देशामध्ये काय काय गोष्टी घडतात, कशा गोष्टी घडतात, आणि मग तिथं आपण प्रश्न विचारायला चालू होतो आपल्याला की आपल्या इथं का नाही असं, काय गोष्टी आहेत, मग त्याच्यामध्ये इतिहासात आपल्याला जावं लागतं. सो तसा स्टडी करत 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 एक समजून घ्यायचा प्रयत्न केला की इथं ज्या गोष्टी घडत आहेत त्या आपल्या इथं न घडण्याचं कारण म्हणजे हे आपण स्वतः, म्हणजे आपण माणूस म्हणून किंवा आपण त्या देशातला, त्या राज्यातला, तालुक्यातला माणूस म्हणून आपण काय प्रगती झालेली आहे आपली, शैक्षणिक असू द्या, सामाजिक असू द्या, अशा वेगवेगळ्या अंगानं ते ॲस्पेक्ट होता.
बरोबर.
तिथला एक्सपोजर एक खूप जबर म्हणजे असं म्हणता येईल की एक विचारांना एक वेगळी कलाटणी दिली गेली. आणि तिथं आम्ही दोघेही एक वर्ष होतो आणि मग परत रिटर्न यायचा आमचा निर्णय ऑलरेडी झाला होता, कारण इथे येऊन तेच होतं डोक्यात की आपण यू पी एस सीची प्रिपरेशन आणि त्या मार्गाला जायचं म्हणून. तसा तो एक प्रवास आहे.
त्यानंतर ही कलाटणी मिळाल्यानंतर जेव्हा तुम्ही पंढरपूरला आला, पंढरपूरला आल्यानंतर तुम्ही पंढरपूरच्या इसबावी या उच्चभ्रू परिसरामध्ये काम करताना तुम्हाला सामाजिक काम करण्याची कशी आवड निर्माण झाली?
ओके, सो आता यू पी एस सी करत असताना माझ्यामध्ये माझे तीन, मी पुण्यामध्ये U P S C preparation केलं. माझं लग्नही झालं होतं त्यावेळेस, बायको जॉब करायची आणि मग मी फुल टाईम दोन वर्ष मी केलं जॉब सोडून. ते करत असताना खूप विषयांचा अभ्यास आला की इतिहास, भूगोल, आपण जिथं राहतो त्याचं जॉग्राफिकल अंडरस्टँडिंग, ह्या सगळ्याचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस ते तो विचार वेगळाच, आपले विचार बदलतात. बेसिकली बदलतात म्हणण्यापेक्षा की आपले जे काही पूर्वाग्रह असतात ते बदलायला खूप मदत झाली. आणि तिथूनच एक म्हणजे सामाजिक एक बांधिलकी होतीच की आपल्याला परत यायचं आणि आपल्या देशासाठी काहीतरी करायचं आहे. आणि युपीएससी एक चांगला प्लॅटफॉर्म होता तो. आणि त्याच्यामुळं एक एक तो पार्ट आहे ते की युपीएससी केल्यामुळं जे प्रगल्भता आली, पण ते मी काही मार्कानं नाही जाऊ शकलो. म्हणजे तीन मेन्स झाल्या माझ्या तिथं, तीन मेन्स दिल्या माझ्या, गुजरातला अहमदाबादला दोन आणि मुंबईला एक, पण नाही होऊ शकला, माझा अटेम्प्ट संपले. आणि मग आता पुढं काय करायचं, त्यावेळेस जॉब मी करत होतो. मग त्यावेळेस ठरवलं की आपण तर सध्या काय गरज आहे, नीड काय आहे, तर टेक्नॉलॉजी आहे आणि आपण एंटरप्रिनरशिपमध्ये चांगल्या काही गोष्टी देऊ शकतो. आणि त्या पर्स्पेक्टिव्हने आम्ही ग्रीन टीन सोल्युशन्स ही कंपनी स्टार्ट केली. आता कंपनी स्टार्ट करायचा उद्देशही तेच होता की आपण काहीतरी देणं गरजेचं आहे बॅक टू the समाजाला, आणि वेगवेगळ्या मार्गांत आपण करू शकतो.
समाजाला. बरोबर.
तर ती एक संकल्पना आम्ही स्टार्ट केली आणि त्यातून आपण वेगवेगळे इनोव्हेश इनोव्हेटिव्ह आयडियाज आपण ड्राईव्ह करू शकतो की जे इंडियामध्ये त्या लेवलला देखील एवढे जास्त नव्हते.
बरोबर.
आणि मग आम्ही ते स्टार्ट केल्यानंतर जसं आपण असं की आमच्या म्हणजे असं कोणी आमच्या घरामध्ये आई वडिलांनी किंवा कोणी घरामध्ये असं बिझनेस केलेला असं काही प्रकार, आम्ही बॅकग्राऊंड हे शेतीचं बॅकग्राऊंड आहे, शेतकरी बॅकग्राऊंड.
शेती.
आणि मग तोच एक पार्ट आहे की तिथं आपण कमी पडतो, म्हणजे सम म्हणजे कारण नवीन नवीन गोष्टी असतात, चुका होतात, पण त्यातनं आपण शिकतो. आणि मग ते शिकत शिकत आम्ही एक प्रोडक्ट काढलं सॉफ्टवेअरचं की जे आता अक्रॉस इंडिया आणि इंडियाच्या बाहेर देखील हे प्रोडक्ट वापरलं जातं.
बरोबर.
आणि ते इथं बसून लोक म्हणजे पंढरपुरातून लोक ग्लोबल लेवलला काम करतात, म्हणजे लोकल टू ग्लोबल असं म्हणू शकतो आपण.
बरोबर.
तसा एक प्रयत्न पंधरा चालू केलेला. आणि अपॉर्च्युनिटी कशी आली की आता युजली तर बिझनेस करायचं म्हटल्यानंतर पुणे सिटीमध्ये आपल्याला राहावं लागतं, पण एक चांगली गोष्ट अशी झाली की दोन हजार वीसला म्हणजे त्याला आपण म्हणजे एक पॅराडाईम शिफ्ट म्हणतो की दोन हजार वीसला कोविड झाला, तुम्ही बघितलं किती वाताहत झाली, पण त्याच्यामध्ये सर्वच ठप्प झालेलं.
बरोबर.
आणि आमची हिंजवडीमध्ये होते पुण्यात कंपनी, मग ते तिथले सर्व लोक वर्क फ्रॉम होमला चालू झाले आणि मीही तिथं सहा महिने थांबलो, पण पुढं काहीच दिसत नव्हतं की ते चालू होईल, काहीच नाही. आणि मग आई वडील पण इकडंच होते पंढरपूरमध्ये. मग हा असा सगळा विचार केल्यानंतर एक लक्षात आलं की आपण पंढरपूरला यावं परत, आणि मग पॉसिबिलिटीज चेक करू शकतो की इथून वर्क होतंय का, तर इथून सगळ्या गोष्टी वर्क होत होत्या. इव्हन दो सगळ्या क्लायंटशी भेटणं बोलणं हे सगळंही चालू होतं ऑनलाईन पद्धतीनं. आणि एक वर्ष दीड वर्ष झाल्यानंतर परत कंपनी स्टार्ट करणं डोक्यात होतं की म्हणजे आता कुठेतरी स्टार्ट करायला पाहिजे. आणि मग तिथं एक अपॉर्च्युनिटी अशी आली की बाबा पंढरपूरमध्ये आपण हे पॉसिबल आहे का, की आपल्याला तो जे पुण्यात भेटू शकतं ते तिथं आपल्याला भेटू शकेल का, एक अशी शंका होती. आणि मग अजित सरांना पण भेटलो मी, तर त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं की तुम्ही इथे स्टार्ट करा, ट्राय करा आणि होईल. सो एक थोडासा रिस्क म्हणून आपण इथं स्टार्ट केलं, बट ह्या गेल्या तीन वर्षामध्ये इथून जवळजवळ एक पन्नास ते लोक ऑलमोस्ट ऐंशी लोक इथून अपॉर्च्युनिटी घेऊन बाहेर गेलेले आहेत. काही वीस तीस लोक इथं काम करतात, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीजवर काम करतात, इथून लोक वर्क फ्रॉम होमही करतायत. सो असा हा सगळा प्रवास इथं पंढरपूरमध्ये आता सध्या होतोय.
हे करत असताना पंढरपुरातील बेरोजगारांना रोजगार मिळावा यासाठी आपण काय मार्गदर्शन शिबिर घेतलेले आहेत, काही जणांना कामाला लावलेलं आहे, अशा प- कशा पद्धतीने तुम्ही काम केलं?
आता आपण टेक्नॉलॉजीमध्ये काय आहे की ही सर्व्हिस इंडस्ट्री आहे. माझ्या डोक्यामध्ये खूप आहे की आपण इथं सर्व्हिस इंडस्ट्री चालू शकते, ठीक आहे.
बरोबर.
आणि सर्व्हिस इंडस्ट्रीला काय लागतं तर एक स्किल्ड रिसोर्स लागतो, स्किल्ड माणसं लागतात, ठीक आहे.
बरोबर.
तर आपण मोठे मोठे उद्योजक किंवा मोठे मोठे धंदे किंवा आपण त्याला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट त्याला जास्त लागते, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री म्हणा, तर ते इथं पॉसिबिलिटीज खूप कमी आहे, ठीक आहे ना.
बरोबर.
कारण त्यांना सगळ्याच इन्फ्रास्ट्रक्चर हेवी लागतं. पण सर्व्हिस इंडस्ट्री अशी आहे की जी तुम्ही ग्लोबली ड्राईव्ह करू शकता कुठेही बसून. त्याला लागणाऱ्या काय गोष्टी आहेत की तुम्हाला वीज, इंटरनेट आणि बेसिक ऑफिस तेवढंच, त्याच्या पलीकडे तुम्हाला जास्त याची गरज नाही आहे.
ऑफिस.
तो त्या सर्व्हिसेस इथून ड्राईव्ह होऊ शकतात, पण त्याला लागणारा जो स्किल सेट आहे तोच आम्ही इथं वाढवायचा प्रयत्न करतो की त्याच्यामध्ये. आणि हे हे स्किल सेट आहे आणि आपल्याला आपल्या पंढरपूरच्या आजूबाजूलाही इंजिनिअरिंगचे कॉलेजेस आहेत, तिथून जे फ्रेशर्स बाहेर येतात, पण असं झालेलं आहे की त्यांची संख्याच एवढी आहे की त्यांना आपल्याला एक चांगल्या ट्रॅकवर आणण्यासाठी, त्यांना स्किल देण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने विचार करून ते ड्राईव्ह करणं गरजेचं आहे आणि तो आम्ही इथं प्रयत्न करतोय सध्या.
इंजिनिअरिंग कॉलेजची अनेक मुलं आहेत, स्किलचा सेट भरपूर आहे, परंतु त्यांना प्लॅटफॉर्म व्यवस्थित मिळत नसल्यामुळं त्यांना प्लॅटफॉर्म देण्यासाठी राज डुबल साहेब काम करतायत. त्यामुळं local tech local to global he theme राबवण्यासाठी राजसाहेब डुबल आपल्या पंढरपूरमध्ये दाखल झाले आणि त्यांची सेवा पाहून अनेक मुलं, अनेक विद्यार्थी हे प्रेरित होऊन या सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये काम करताना दिसत आहेत. तर त्याचबरोबर अनेक मुलं इथं शिकून मोठ्या शहरामध्ये, मोठ्या कंपन्यांमध्ये जॉबला देखील गेल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं पंढरपूरसारख्या ग्रामीण भागात, पंढरपूरसारख्या तीर्थक्षेत्र भागात, धार्मिक भागात एक तंत्रज्ञानाची क्रांती घडवण्यासाठी राज डुबल काम करत आहेत.